संक्रांत स्पेशल खमंग खुसखुशीत अशी तिळाची वडी आज आपण बघणार आहोत. ही तिळाची वडी खायला अतिशय चविष्ट लागते. पहिल्याच प्रयत्नात कोणालाही सहज जमेल इतकी सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तिळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, ते वजनी प्रमाणात 100 ग्रॅम आहे आणि एक वाटी तीळ घ्यायचे आहेत, तेही वजनी प्रमाणात 100 ग्रॅम आहे आणि 2 वाट्या गूळ घ्यायचे आहेत, ते वजनी प्रमाणात 200 ग्रॅम आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये एक वाटी तीळ हे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे, कारण तीळ हे आकाराने लहान असल्यामुळे ते पटकन भाजले जातात. एकदा का तीळ तळतळायला लागले की समजून जायचं की आपले तीळ हे छानपैकी हे भाजले गेलेले आहेत. तीळ भाजल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे तीळ थंड होण्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत. त्याच पॅनमध्ये आपल्याला परत एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. आता आपले शेंगदाणे छानपैकी भाजून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. एकदा का शेंगदाणे थंड झाले की थंड झाल्यावर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. शक्यतो ही साल मी हातानेच काढत आहे, तुम्ही ते एका कपड्यात बांधून सुद्धा ते काढून घेऊ शकता, पण इथे शेंगदाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे मी ते हातानेच काढलेलं आहे. आता शेंगदाण्याचं पूर्ण साल माझं हे काढून झालेलं आहे. छानपैकी पांढरे शुभ्र शेंगदाणे हे तयार झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घेणार आहोत. शक्यतो आपल्याला हे जाडसरच वाटायचे आहे, त्याचा फार काही असा लगदा करायचा नाही, त्याचा असं दाणेदार कूट करून घ्यायचं आहे. आणि हे शेंगदाण्याचं कूट आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्याच भांड्यामध्ये आपल्याला तीळसुद्धा वाटून घ्यायची आहे. तीळसुद्धा शक्यतो आपल्याला जाडसरच वाटायची आहे. तिळाचं कूट देखील आपलं छानपैकी तयार झालेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण जायफळ टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिथे वेलची पावडरसुद्धा घालू शकता. आता मिश्रण बघूनच समजत असेल की आपलं मिश्रण हे छान तयार झालेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि 2 वाट्या किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ शक्यतो आपल्याला बारीक किसूनच घालायचा आहे आणि 2 छोटे चमचे पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला 1 तारीख किंवा 2 तारीख पाक हा अजिबात करायचा नाहीये, फक्त गूळ विरघळण्यासाठी आपल्याला तो गरम करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला गूळ विरघळण्यासाठी गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे आणि हे मिश्रण सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. एकदा का ह्या मिश्रणाला बुडबुडे यायला लागले की समजून जायचं की आपला हे पाक तयार झालेला आहे. या पाकामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. मिश्रण टाकल्यानंतर हे मिश्रण आपलं सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. जोपर्यंत मिश्रणाचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, पण गॅसची फ्लेम आपल्याला इथे अजिबात वाढवायची नाहीये. एकदा का हे मिश्रण पॅन सोडायला लागलं की समजून जायचं की आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे.
आता आपण बघतच आहोत की 5 ते 7 मिनिटं जवळजवळ हे मिश्रण मी हलवत आहे. छानपैकी आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मी एका प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्या प्लेटमध्ये हे मिश्रण आता मी काढून घेत आहे. आता हे मिश्रण एका चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने आपण ते छानपैकी पसरवून घेणार आहोत. आता मी चमच्याच्या साहाय्याने छानपैकी पसरवून घेतलेलं आहे. एकदा का ते पसरवून झालं की त्याच्यावर आपल्याला थोडेफार तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यावर खोबऱ्याचा किस हा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून तिळाच्या वडीला चव खूप छान येते. तीळ आणि खोबऱ्याचा किस टाकल्यानंतर आपल्याला ते छानपैकी प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडंफार थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी इथे डायमंड शेपमध्ये ह्या वड्या पाडून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी आकारातसुद्धा त्या वड्या पाडू शकता. आता एकदा का वड्या पाडल्यानंतर त्या आपल्याला लगेच काढायच्या नाहीयेत. हे मिश्रण जवळजवळ अर्धा ते पाऊण तास थंड व्हायला आपल्याला ठेवायचं आहे. एकदा काय मिश्रण थंड झालं की एका चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने आपण ही वडी काढून घेणार आहोत. मस्त खमंग खुसखुशीत चविष्ट अशी तिळाची वडी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका.